शहरातील शासकीय स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची खड्ड्यांमुळे दुरवस्था. परभणी शहरातील जिंतूर रोड महावितरण कार्यालय ते शासकीय स्त्री रुग्णालय समोरील रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली असून स्त्री रुग्णालयासमोर आणि महावितरण कार्यालयाजवळ मोठे खड्डे पडल्याने त्यात नालीचे पाणी साचत असल्याने रुग्णालयात येणाऱ्या गरोदर मातांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. सदर रस्त्याचे काम मागील काही दिवसांपासून सुरू आहे, परंतु सदर काम अत्यंत संथ गतीने होत असल्याची तक्रार नागरिक करत आहे. सदरील रस्त्यावरील सर्व खड्डे बुजून रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मी ॲडव्होकेट विनोद आमोरे, सामाजिक कार्यकर्ता, आपणास या ठिकाणी हे सांगत आहे की जे नवीन रुग्णालय, स्त्री रुग्णालय झालेलं आहे, सामान्य रुग्णालय, त्याच्या संदर्भानं जर बघितलं गेलं तर त्याच्या समोर जे रस्ता होत आहे, रस्ता अत्यंत संथ गतीने होत आहे, दुरुस्ती नाही त्याची, खड्डे पडलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी साचलेलं आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या गरोदर माता ह्या इमर्जन्सीमध्ये येत असतात. ॲम्ब्युलन्ससाठी तो रस्ता व्यवस्थित नाही, ॲटोसाठी तो रस्ता व्यवस्थित नाही. वाहन कुठलंही पायानं चालताना तिथं गरोदर माताला चालता येईना झाले. त्या वाहनामध्ये धडधडमुळे किंवा मग पाय घसरल्यानं एखाद्या गरोदर मात्याचं अबॉर्शन होऊ शकतं, एवढी गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यांचा जीव जाऊ शकते. म्हणून सामान्य प्रशासन रुग्णालय, जे स्त्री रुग्णालय यांना आमची अशी विनंती आहे की आपण लवकरात लवकर तो रस्ता दुरुस्ती करून घेण्यात यावं, अन्यथा आम्हाला नवीन काही यामधून आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल. धन्यवाद.